तर त्यांनी माझ्याकडे शरीर सुखाची मागणी केली. त्यावेळेस आनंद कुलकर्णी, रेडेकर आणि कांबळे असे आत बसलेले होते. मला गेले चार वाजेपासून संध्याकाळी बसून ठेवलं त्यांनी. आत्ता बोलवतो, नंतर बोलवतो, काही बोलवलंच नाही. संध्याकाळी मला त्यांनी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आतमध्ये ऑफिसमध्ये बोलवलं. नंतर म्हणे तुम्ही आमचं का ऐकत नाहीये म्हणे, तुमच्या मुलालाही घेतो, तुमचा पगार वाढवतो, पण तुम्ही आमच्यासारखं वागा. त्यावेळेस तिथं सीसीटीव्ही कॅमेरे सगळं चालू होतं. नंतर पावणे अकरा झाल्यानंतर मी तृप्ती देसाईंना फोन लावलं, कारण त्यांच्या थ्रूच मी चार वाजता यांना भेटायला आले होते. तृप्ती देसाईंना म्हटलं ते माझ्याकडे काय मागणी करते बघा, आता रात्रीची वेळ झाली तरी हे लोक घाणेरडी मागणी माझ्याकडे करतात. त्यांनी सांगितलं शंभर नंबरला फोन लावा. मी शंभर नंबरला फोन लावला. एक तास उलंडून गेला तरी कोणीच आलं नाही. यांनी मला अंगाला झटकून यांनी बाहेर काढलं पदराला धरून वगैरे. त्यावेळेस दोन तीन जण आत होते बाहेर, मला माहित नव्हतं. नंतर हे लोक बाहेर आले आणि सगळ्यांनी खोटी साक्ष माझ्याबद्दल दिली तिथे की आम्ही तिथे होतो, असं काही घडलं नाही. आणि हे पण होते तिथं, सचिन कुदळे आणि काळे, त्यावेळेस हे पण होते तिथे. नंतर यांनी मी पोलीस चौकीला गेले तर माझी कंप्लेंट घेतली नाही, मला बरेच वेळ बसवून ठेवलं. नंतर दुसऱ्या दिवशी पोरे पेरुगट पोलीस चौकीला बोलवलं, तिथेही माझी कंप्लेंट घेतली नाही. तुम्ही वरती जा म्हणाले. मग मी कले मोठ्या मॅडमकडे गेले, त्यांच्याकडे बी.